चौदा डिसेंबरला आहे dattajayanti. दत्त जयंतीला दत्तगुरूंचं विशेष पूजन, नामस्मरण, उपासना केली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार यंदा दत्तभक्तांसाठी दत्त जयंतीचा काळ हा पर्वणीच ठरणार असल्याचं सांगितलं जात आहे. कारण या दिवशी गजकेशरी शुभयोग जुळून आलाय. हा योग राजयोगाप्रमाणेच फळ देतो अशी मान्यता आहे. या दिवशी dattajayanti आणि दत्तांची उपासना याबरोबरच हा योग कुटुंब, नोकरी, व्यवसाय, शिक्षण, आर्थिक आघाडीवर अत्यंत फलदायी असल्याने या दिवशी फक्त एक गोष्ट करावी असं सांगितलं जात आहे, ती म्हणजे दत्तांची उपासना. ही श्री दत्तांची उपासना कशी करावी, यासाठी नेमकं काय करावं याबद्दलच आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. मार्गशीर्ष महिना सुरू झालाय आणि चौदा डिसेंबर रोजी dattajayanti आहे. मार्गशीर्ष पौर्णिमा सायंकाळी चार वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होत असून पंधरा डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी ही तिथी समाप्त होईल. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. दत्त संप्रदायात गुरुचरित्र पारायणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुरुचरित्र पारायणानं अनेक लाभ होतात, अपार पुण्य लाभतं, दत्तगुरूंची विशेष कृपा होते अशी मान्यता आहे. आता कोणतीही उपासना ही काहीतरी प्राप्त व्हावं अशा इच्छेनेच बहुधा केली जाते. त्याचबरोबर उपासनेचं फळ हे निश्चितपणे मिळतं असं अभिवचन या ग्रंथात दिलेलं असतंच. प्रपंच म्हटला की सुख दुःख आलंच, मग सुखप्राप्ती व्हावी आणि दुःख निवृत्ती व्हावी ही सर्वांचीच अपेक्षा असते. श्री गुरुचरित्र ग्रंथातही फलश्रुती सांगितली गेले. मनोकामना तर पूर्ण होतातच, पण दत्तदर्शन घडून व्यक्ती वा वास्तू यातील बाधाही नाहीशा होतात. आता दर्शन कसं घडतं तर सप्ताह काळात वा सप्ताहाच्या शेवटी, त्याचबरोबर ग्रंथपठन, श्रवण, लेखन याद्वारेही पारायण पूर्ण झालं की बहुधा नैवेद्याच्या वेळी किंवा समाप्तीच्या समयी dattaguru कोणत्या ना कोणत्या वेशात येऊन जातात अशी मान्यता असल्याचं सांगितलं जातं. शिवाय असे बऱ्याच जणांचे अनुभवही आहेत. दत्त संप्रदायात गुरुचरित्र पारायणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुरुचरित्र पारायणाचे अनेक लाभ होतात, अपार पुण्य लाभतं, दत्तगुरूंची विशेष कृपाही होते. मात्र आजच्या धकाधकीच्या जीवनात कितीही इच्छा असली तरी सर्व नियम पाळून गुरुचरित्र पारायण करणं, त्यासाठी तेवढा वेळ देणं शक्य होतच असं नाही. गुरुचरित्राचं पारायण करावं अशी मनापासून इच्छा असते, परंतु अनेक गोष्टीमुळे, व्यवधानांमुळे शक्य होत नाही. पण निराश होण्याची आवश्यकता नाही. यावर सर्वोत्तम उपाय म्हणजे बावन्न श्लोकी गुरुचरित्र.
हे अतिशय प्रभावी स्तोत्र असून अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात म्हणून पूर्ण होऊ शकतं. एकदा सवय झाली की यापेक्षाही कमी वेळ लागू शकतो. श्री दत्त साहित्यात बावन्न श्लोकी गुरुचरित्रास फार महत्त्व आहे. संपूर्ण गुरुचरित्राचे महत्त्व सार यात दिलेले आहे. बावन्न श्लोकांत संपूर्ण गुरुचरित्र सांगितलं गेलंय. हे गुरुचरित्र सार श्लोकात्मक आहे. परम दत्त भक्तांनी याचं नित्य पठण करावं. किमान गुरुवार किंवा पौर्णिमेला एकदा तरी पठण करावं. आवर्जून यंदा दत्त जयंतीला तुम्ही याचं पठण करू शकता. बावन्न श्लोकी गुरुचरित्राच्या पठणानं जीवनात उद्भवणाऱ्या समस्या सोसण्याचं बळ मिळून त्या समस्यांची तीव्रता कमी झाल्याचं जाणवतं, असेही बरेच जणांचे अनुभव आहेत. यामुळे कल्याणच होतं असे आशीर्वचनही या ग्रंथात देण्यात आले. मात्र कोणतीही उपासना करण्यापूर्वी पूजाविधी महत्त्वाची असते. दत्त जयंतीला धार्मिक मान्यतेनुसार श्री दत्तात्रेयांसह लक्ष्मीनारायणाची पूजा केली जाते. असं केल्यानं धनसंपत्तीत वाढ होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. दत्तात्रेयांचा मंत्रजप केल्यानंही पुण्य लाभतं. दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावं. देवघर स्वच्छ करून त्यावर चौरंग किंवा पाट ठेवावा. दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी. गंगाजल आणि पंचामृतानं मूर्तीला अभिषेक करावा. फुले, धूप, दीप, दिवे, अगरबत्ती लावावी. मिठाई अर्पण करून गुरुचरित्राचं पारायण, दत्तमंत्राचा जप करावा. श्री दत्तांची आरती म्हणून नैवेद्य अर्पण करावा. अर्थात कोणताही श्लोक, मंत्रपठन किंवा उपासना करण्याआधी षोडशोपचारे पूजा करून देवाचं नामस्मरण करण्यालाही तितकंच महत्त्व आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असा नामघोष केल्यानंतर डोळ्यासमोर साक्षात दत्तमूर्ती उभी राहते. दत्त किंवा dattatreya देवता यांविषयी अनेक ठिकाणी अनेक गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत. दत्तात्रेयांना अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक असून ही देवता अनादिकालापासून पूजनीय असल्याचं म्हटलं जातं. अगदी महानुभाव पंथाच्या लीळाचरित्र या ग्रंथातही दत्त महात्म्य वर्णिलं आहे. त्यानंतर आत्तापर्यंतच्या काळात dattatreya देवता, dattatreya देवतांचे अवतार, दत्त स्वरूप यांविषयी माहितीपूर्ण विवेचन आढळतं. दत्त जयंतीच्या निमित्तानं dattatreya देवतेचं स्वरूप, दत्तावतार, दत्त संप्रदाय आणि दत्तात्रेयांचं महात्म्य याविषयी अगदी थोडक्यात तोंड ओळख करून घेण्याचा हा प्रयत्न आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा यंदा चौदा डिसेंबरला दत्त जयंतीच्या निमित्तानं आणि या दिवशी जुळून आलेल्या गजकेसरी योगाच्या निमित्तानं श्री Gurucharitra Parayan करता आलं नाही तरी बावन्न श्लोकी गुरुचरित्राचं पठण नक्की करावं. यामुळे आपल्याला नक्कीच पद, पैसा, प्रतिष्ठा, कुटुंब, नोकरी, व्यवसाय, शिक्षण, आर्थिक आघाडीवर नक्कीच लाभ मिळू शकतो. त्याचबरोबर दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंचं विशेष पूजन, नामस्मरण, उपासनाही केली जाऊ शकते. ब्रह्मांड नायक श्री दत्तांचा जन्मोत्सव तुम्ही कोणत्या प्रकारे साजरा करता या दिवशी तुम्ही कोणती उपासना करता आणि त्याची तुम्हाला कोणती फलश्रुती मिळाली आहे का, कमेंट करून नक्की सांगा. दत्त उपासनेने तुम्हाला आलेले अनुभवसुद्धा शेअर करायला विसरू नका. दत्तभक्तांनी कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा. बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.